नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव सर्कलवर वाहतूक कोंडी नित्याचीच, सार्वजनिक बांधकामाचे दुर्लक्ष, रुंदीकरण कामाचे भिजत घोंगडे. सीमा भागातील प्रमुख शहर म्हणून ओळखले जाणाऱ्या बोरगाव सर्कलवर वाहतूक कोंडी ही नित्याचीच झाली आहे. बोरगाव सर्कलवरून वस्त्रनगरी, इचलकरंजी, सांगली बाजारपेठ, कोल्हापूर, निपाणी व चिकोडी या शहरांना जोडणारा 5 मार्ग असल्याने या ठिकाणी वाहतुकांची व प्रवाशांची नेहमीच मोठी वर्दळ असते. सध्या बोरगाव सर्कलवर वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. लवकरच या सर्कलचे रुंदीकरण होणार असल्याचे लोकप्रतिनिधींसह अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले. मात्र अजूनही रुंदीकरण झालेले नाही, याबाबत तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. बोरगाव सर्कल रुंदीकरण व्हावे यासाठी अनेकांनी शासनाकडे मागणी केली. शासनाकडूनही यासाठी हिरवा कंदील दाखवण्यात आला, निधीही मंजूर झाला, पण अद्यापही या कामास सुरुवात झालेली नाही. रुंदीकरण होणे नितांत गरजेचे आहे, कारण या सर्कलवरून मोठ्या प्रमाणात वाहतूक वर्दळ असते. सध्या ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे, मात्र लोकप्रतिनिधींसह अधिकारी याकडे दुर्लक्ष केल्याने तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. दररोज सकाळी ते रात्रीपर्यंत वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे. सुमारे 2 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी होत असली तरी लोकप्रतिनिधी मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहेत. या वाहतूक कोंडीमुळे अनेकांना मोठा त्रास होत आहे. शालेय विद्यार्थी, प्रवासी, कामगार वर्ग, शेतकरी, वाहनधारक, दुचाकीस्वारधारक यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. सर्कलच्या वाहतूक कोंडीला नागरिक अक्षरशः कंटाळलेले आहेत. वाहतूक कोंडीमुळे व खराब रस्त्यामुळे अपघात होत आहेत. मोठमोठे खड्डे पडले असल्याने जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. मात्र अशी भयानक स्थिती असतानाही लोकप्रतिनिधीसह अधिकारी याकडे दुर्लक्ष केल्याने नागरिक तीव्र संताप व्यक्त करीत आहेत. दररोज सुमारे 1 तास वाहतूक ठप्प होत आहे. बोरगाव सर्कल रुंदीकरण होणार याबाबत अनेक वेळा सांगण्यात आले आहे. परवाच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाहणी केल्याचेही समजते. मात्र याबाबत अजून निर्णय न झाल्याने या सर्कलचे रुंदीकरण कधी होणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. श्री दत्त, पंचगंगा, व्यंकेश्वर व जवाहर साखर कारखाना हुपरी काही अंतरावर असल्याने या ऊस वाहतुकी मोठ्या प्रमाणात होत असते. बोरगाव सर्कल मोठे असल्याने या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतूक पोलीस नेमणे गरजेचे आहे. वाहतुकीला शिस्त लावल्यास वाहतूक समस्या निकालात निघणार आहे. सध्या वाहतूक प्रवासी संख्या वाढली आहे. तालुक्यातील प्रमुख व राज्यातील प्रवेशद्वार असलेल्या बोरगाव सर्कलवर ही समस्या गेल्या अनेक वर्षापासून आहे, पण या ठिकाणी लक्ष दिले जात नाही. वाढणारी वाहतुकीबाबत उपाययोजना राबवणे गरजेचे असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित विभाग याकडे वेळीच लक्ष देऊन समस्या निकालात काढावी अशी मागणी होत आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.